साठी आनंदासाठी भारतात येत आहेत. आपल्याला माहीत असेल, मला माहीत नाही, पण ऑपरा विनफ्रे हे आता भारताकडे वळलेले, असे असंख्य वळलेले आहेत. पण मी दोन नाव आहेत म्हणून सांगतो की ते अंजेलिना जोली सगळ्या रेड कार्पेट जगातली आणि वरचा फोकस लाईट सोडून आता ती हिमालयात जाऊन तप करते. आपल्याला कळलं पाहिजे आपण कुणाच्या मागे किती धावायचं. पण याचा अर्थ असा नाही की आपण संकुचित. मगाशी जो शेतकऱ्याचं उदाहरण दिलं की आपल्याला काही नको आहे, आनंदात आहे. नाही, मला हवं आहे, माझं जीवन छान झालंच पाहिजे, प्रश्नच नाही. त्याच्यासाठी धन पाहिजे, पण धन पाहिजे का लक्ष्मी पाहिजे हा फरक आहे. श्री सुक्तम जे गायलं ऋग्वेदामध्ये, तर तिथे काही ते त्यांनी काय म्हणले की अश्वपूर्वाम रथमध्याम हस्तिनाद प्रबोधिनीम श्रियम देवी मुपवये श्रीर्मार देवी जुषताम. मला लक्ष्मी माझ्या घरात पाहिजे, पण ती पिढ्यान पिढ्या राहणारी पाहिजे, कारण ती मला हस्तिनाद प्रबोधिनी, मला गजांत लक्ष्मी माझ्या फ्रंट डोअर मधनं आली पाहिजे. हे ऋग्वेदी लोकांचं मागणं होतं. आज काय बघा, त्यामुळे ते सुख देऊ शकत नाही. त्यामुळे भोगानंद आपल्याला तो पूर्ण आनंद देऊ शकत नाही. मी काही आनंद जे आहेत की जे 3 मिनिटात संपतात, पुन्हा पुन्हा घ्यावे लागतात, कारण त्याच्यात फार थोडासा हे असतो. आपल्याला वाटतं पुण्यातून बाहेर जाऊन 2 दिवस राहून यावं कुठे, इतके आपण कंटाळलेलो असतो या सगळ्याला. पण तिथला आनंद घेता घेता घरी येऊन पुन्हा आपण या ट्रॅफिक आणि याच्यामध्ये अडकून जातो. एखादा आपला मावस भाऊ खूप वर्षांनी आला, अचानक दारात उभा राहिला की आनंद होतो, तो भाव असतो, त्याच्यात कुठलंही देणं घेणं नसतं. किंवा आपण निसर्गात गेलो की सुंदर वाटतं, ते भाव फुलतो. आम्ही आमचे काही मित्र आहेत तिथे, प्राध्यापक केसकर आहेत, त्यांचं एक छान वाक्य आहे की माणूस आजचा काय झाला की आडवी रेख मारतोय खूप, पण जी उभी मारायची तो विसरून जातोय. म्हणजे आत जी मारायची तो विसरून जातोय. केसकर सर आणि आमचे काही जो ग्रुप आहे, आम्ही डोंजाला आमच्या शेतात बसतो, कुठे दिवे नसतात आणि ते चांदणं असतं, शरदाचं चांदणं. आम्ही राग झिंझोटी लावतो तिथे, शिवकुमार आणि हरिप्रसादांचा भवानीशंकर पखावज. आणि तुम्हाला सांगतो असीम आनंद मिळतो. खाणं पिणं सुद्धा आम्हाला राहत नाही, त्याचं भान राहत नाही, आणि आम्ही इतका आनंद वर्षानुवर्ष घेतो. हा भावानंद आहे. त्याच्यानंतर ज्ञानानंद येतो. दोनच आनंद राहिले, मी संपवतो.
ज्ञानानंदाचा भाग, मी प्रवचन नाही करत आहे, मी फक्त त्याचे या पुस्तकाच्या पार्श्वभूमी फक्त सांगतोय मी. ज्ञानानंद म्हणजे वाचन आहे, खूप विचार आहे, वाचन आहे, ह्याच्यातनं आपण काहीतरी जोडायचा प्रयत्न करतो. पण नुसतं वाचन आणि नुसतं तत्वविचार वाचायला लागलो की मनुष्य कोरडा होत जातो. म्हणून भावानंदाचा हात धरून आपण हा ज्ञानाचा हे केला पाहिजे, ज्ञान साधना केली पाहिजे. मला आठवतंय की त्या ज्ञान साधनेतून जो आनंद मिळतो ते मी तुम्हाला एक घटना सांगतो की मला गिलगामेशचं महाकाव्य, अकाडियन संस्कृतीतलं ना गिलगामेशचं महाकाव्य वाचताना मला तो जो एंकिडू आणि तो गिलगामेश निघतात आणि ते म्हणतात कुठे जायचं, मला ती मुळी पाहिजे, ती मुळी सगळं आनंद देणार आहे, खूप आतलं माझं शरीर दुरुस्त करणार आहे. मग ते बर्फाळ डोंगर आहे, मग तिथे कोण कोण येत आहेत, त्या मुळीच्या शोधात ते चाललेले आहेत आणि तिथे एक अव्यक्त व्यक्ती येते, व्यक्त होते आणि म्हणते की तुम्ही इथे का आलेलात? तर ते म्हणतात नाही, त्या मुळीच्या शोधात आम्ही आलेलो आहे. तर त्यांनी जे काय काय सांगितलं ते म्हणे तुम्ही इथे आत येऊ नका, तुम्हाला परवानगी नाहीये, तुम्ही बघा ज्ञानानंदाचा कसा असतो, मिळतो आपल्याला. ते होत असताना मला थेट हरिवर्षाची आठवण झाली, जी महाभारतात वर्णन आहे. अर्जुन उत्तरेकडे जातो आणि त्याला एके ठिकाणी दिग्विजय करत, एके ठिकाणी गेट्स बंद असतात आणि तो आक्रमण करणार, एवढ्यात एक मनुष्य बाहेर येतो, तुम्ही का आलात म्हणे इथे? नाही म्हणाला आम्हाला इथे जिंकायचंय, आम्ही असं असं राजसूय करणार आहोत. ते तुम्हाला आत काही दिसणार नाही, हे सगळं अव्यक्त आहे, इथली संस्कृती वेगळी आहे. हेच गिलगामेशच्या काव्यात लिहिलेलं आहे. आणि ती मुळी म्हणजे त्यांच्या दृष्टीने मुळी होती, आमची सोमवल्ली होती. हे कुठेतरी जेव्हा जुळतं तुम्हाला, आता मी माझ्याकडे एक फोटो आहे, डॅनिकेननी तो कुठेतरी त्याच्यात मी तो कॅप्चर केलाय, त्याला माहित नाही हे काय फोटो. मेक्सिकोमधल्या एक प्राचीन याच्यामधला अत्यंत हजारो वर्षांपूर्वीचा एक प्लँक सापडलाय, तो मेक्सिकोमधल्या गार्डनमध्ये एका बागेमध्ये तो आता ठेवलेला आहे. तो मी कॅप्चर केला फोटो. तो फोटो पाहिलात तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. त्या फोटोमध्ये सगळे डिव्हायसेस लावलेले आहेत. तो मनुष्य उडतोय, हेल्मेट्स आहेत, सगळे डिव्हायसेस आहेत, वायर्स आहेत खूप त्याला. त्याचा हात असा आहे, मागचा पाय असा आहे, हातावर दोन व्यक्ती बसलेले आहेत. तुम्ही पाहिलं, मी फेसबुकवर टाकलं, म्हणलं हे काय असावं, भराभर कमेंट्स यायला लागला की हनुमान आहे, तो उडणारा हनुमान हे मेक्सिकोमध्ये. जेव्हा तुम्हाला असे मिळायला लागतात आनंद, तो ज्ञानाचा आनंद आहे. त्यामुळे भाव न जाता हा जो ज्ञानाचा आनंद आहे तो आपल्याला खूप प्रोलॉंग होत जातो. म्हणजे मी विस्तारत जाणारा आनंद जो आहे तो जो भोगानंदाच्या पेक्षा भावानंदामध्ये विस्तारतो, त्यानंतर ज्ञानानंदामध्ये विस्तारतो आणि हा आत्मज्ञानाकडे नेतो. आणि जेव्हा आत्मानंदाकडे आपण जातो तेव्हा मी कोण, मी कशासाठी आलो, मी काय करणं अपेक्षित आहे, मी काय बरोबर घेऊन जाणार आहे, ह्याचा विचार सुरू होतो. आणि मग तुम्हाला ग्रेग ग्रॅडन किंवा पॉल वॉलिस वाचला तर तुम्हाला कळतं की हे सगळं जोडलेलं आहे आणि त्या जोडण्याला प्रजातंतू म्हणतो आमचं शास्त्र. आणि आज त्याचे शोध तिकडे लागत आहेत.
तर ह्या ज्या गोष्टी, जो ज्ञानानंद आणि नंतर जो परमानंद आहे, तेव्हा तुम्हाला सृष्टीचं पूर्णपणे स्वरूप, तुम्हाला नित्य सत्वस्थ स्थिती यायला लागते आणि सृष्टीचं स्वरूप उलगडायला लागतं. आणि तो जो आत्मानंद आहे तो टिकणारा आनंद असतोय आणि मग जे भोगानंदातले आनंद आहेत ना, ते क्षुल्लक वाटायला लागतात. तर ही पार्श्वभूमी घेऊन हे पुस्तक मी लिहिलेलं आहे.